महानगरपालिका निवडणुकांची तयारी सुरू झाली आहे. एकीकडे मनपा प्रशासक संबंधित महानगरपालिकांमध्ये तयारी करतायत, तर दुसरीकडे राजकीय पक्ष देखील त्यांची स्थिती मजबूत करण्यात व्यस्त आहेत. दरम्यान शिवसेना नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महायुतीसोबत आगामी निवडणुका लढण्याचे संकेत दिले आहेत. आम्ही सर्वजण एक आहोत, महायुती आगामी निवडणुका एकत्र लढेल आणि जिंकेल असा दावा शिंदे यांनी केला. ते नागपुरात बोलत होते.
विकास हाच आमचा अजेंडा आहे. आम्ही टीम म्हणून काम करतोय. डेव्हलपमेंट, डेव्हलपमेंट आणि डेव्हलपमेंट. आम्ही विकासाला चालना देणं, या राज्याला पुढं घेऊन जाणं आणि आदरणीय प्रधानमंत्री महोदयांचं विकसित भारत 2047चं स्वप्न, त्यामध्ये maharashtraचं मोठं योगदान राहणार आहे, कॉन्ट्रीब्युशन राहणार आहे. आणि म्हणून हे सगळं जे आहे विकासाची गंगा आणण्याचं काम महायुती करते, म्हणून हे लोक शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत. आणि आम्ही लोकसभा महायुती म्हणून लढलो, विधानसभा महायुती म्हणून लढलो आणि मोठ्या प्रमाणात जिंकलो. आता स्थानिक स्वराज्य संस्था देखील महायुती म्हणून आम्ही लढणार आणि जिंकणार.